आजच्या व्हिडिओमध्ये आपण Crawford Market आणि मंगलदास मार्केट कव्हर करणार आहोत. त्याचप्रमाणे घरामध्ये लागणाऱ्या वस्तू रिजनेबल प्राईजमध्ये कशा मिळतात ते पाहणार आहोत. शाळेमध्ये लागणाऱ्या वस्तूसुद्धा इथे मिळतात, पण रस्त्यावर बसणारे विक्रेते बसले नव्हते पावसामुळे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
श्री स्वामी समर्थ.
स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत Crawford Market मध्ये. इथे चॉकलेट, ड्रायफ्रूट, मखाने, त्यानंतर आपल्याला घरामध्ये लागणारे सगळे स्पायसेस इथे मिळतात. तर चला आपण सफर करूया. लहान मुलांना नाईट ड्रेस, त्याप्रमाणे लहान मुलांचे छान छान इथे कपडे आहेत आणि तेही होलसेल प्राइसमध्ये. Crawford Market मध्ये आल्यानंतर सफा सेंटरच्या ग्राउंड फ्लोअरला हे शॉप आहे, जिथे लहान मुलांचे कपडे तीनशे रुपयापासून मिळतात आणि तेही कॉटनमध्ये. त्यानंतर आम्ही आलो आहोत मंगलदास मार्केटमध्ये. मंगलदास मार्केटमध्ये ड्रेस, टॉप, गाऊन आणि त्याचबरोबर घागरा चोलीसुद्धा मिळते, तेही रिजनेबल रेटमध्ये. मंगलदास मार्केटमध्ये कॉटनच्या साडीसुद्धा आहे. स्टार्टिंगला रेट ते जास्त सांगतात, पण तुम्ही बार्गेनिंग करून पाहिजे ती साडी घेऊ शकता. आता आम्ही आलो आहोत Crawford Market मध्ये. इथे आल्यानंतर तुम्हाला रोजच्या वापरात लागणारे वेगवेगळे मसाले, त्याचबरोबर खडे मसाले मिळतात. चॉकलेट्स आहेत, मुखवास आहे. त्याचबरोबर तुम्ही जर सरबत वगैरे करणार असाल तर त्याचे क्रशसुद्धा मिळतात. केकचं सामान मिळतं. घरामध्ये लागणाऱ्या बऱ्याच वस्तू इथे मिळतात. त्याचबरोबर इथे जे हे क्रश आहेत ते दीडशे रुपयापासून स्टार्ट होतात. तुम्हाला जे कोणते क्रश पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. इथे चॉकलेट्स आहेत जे टू फिफ्टी ते थ्री हंड्रेडपासून चालू होतं. इथे वेगवेगळ्या फ्लेवरचे स्पायसेस होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळतात. वेगवेगळे मसाले आहेत. इथे आहे onion powder, garlic powder, ginger powder, tomato powder आहे, पेरी पेरी आणि चीज पावडर. त्याचबरोबर इथे वेगवेगळे मसाले आहेत. हा इथे चिकन टिक्का मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे, चिकन मसाला आहे, करी पावडर आहे, हल्दी पावडर आहे, दालचिनी पावडर, गरम मसाला वगैरे आहे. आणि इथे आहेत ते आपले सरबतचे सरबत क्रश आहे. प्रत्येक मसाल्याची प्राईस वेगवेगळी आहे. पन्नास ते शंभर ग्राममध्ये तुम्हाला इथे मसाले मिळतात आणि मसाल्याची प्राईस पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स बघायला मिळते, ज्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट चॉकलेट्स आणि साधे चॉकलेट्ससुद्धा बघायला मिळतात. चॉकलेटची प्राईस साधारण एकशे पन्नास ते दोनशे रुपयापासून चालू होते साध्या चॉकलेटची. आणि मग ड्रायफ्रूटमध्ये घ्यायची असेल तर त्याची प्राईस थ्री हंड्रेडपासून चालू होते. बार्गेनिंग केलं तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कमी करतात. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे ब्युटी प्रोडक्ट्स आहे. ब्युटी प्रोडक्ट्ससुद्धा खूप छान होते आणि कमी प्राईजमध्ये होते. सो मंडळी, हे होतं Crawford Market, जे व्ही टी स्टेशनपासून हार्डली दहा मिनिटाच्या अंतरावरती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.